शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांच्या मागणीनुसार वेगवेगळ्या व्हरायटींचे वेगवेगळे व्हिडिओ टाकत आहोत आणि आजचा व्हिडिओ आहे फुले ऊस पंधरा हजार सहा बद्दल. या व्हिडिओमध्ये फक्त याच व्हरायटीबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. ही व्हरायटी नेमकी कुठून प्रसारित करण्यात आलेली आहे, कुठल्या साली करण्यात आलेली आहे, उत्पादन क्षमता काय आहे, या व्हरायटीची वेगवेगळी वैशिष्ट्ये कुठली आहेत, या व्हरायटीचे तोटे कुठले आहेत आणि कुठल्या राज्यासाठी कुठल्या जिल्ह्यासाठी ही शिफारस करण्यात आलेली आहे आणि कुणी ही व्हरायटी लावावी, या सर्वांच्या डिटेलमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे नक्कीच तुम्हाला जर पंधरा झिरो पंधरा डबल झिरो सहा बद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर एक ऊस उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहायला हवा. चला तर सुरू करूया. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे सूचना, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतोय की एकदा फक्त तुम्ही ऊस पिकासाठी हे शेड्यूल खरेदी करून घ्या. खूप डिटेलमध्ये आणि शास्त्रशुद्ध माहिती आहे, वेगवेगळ्या फार्मर प्रॅक्टिसेस आहेत. उगाच विद्यापीठाने दिले म्हणून आपण याच्यामध्ये ऍड केलेलं नाही. विद्यापीठाच्या मात्रा आपण आपल्या पद्धतीमध्ये कशा प्रकारे मॅनेज करू शकतो, जमीन, हवामान, variety, लागवड पद्धती, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, आळवण्या, फवारण्या, एकदम डिटेलमध्ये खोडवा व्यवस्थापन देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. किंमत एकशे नव्याण्णव आहे. शेड्यूल तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये मिळणार आहे, पुस्तक नाही. खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा, तुमचं नाव, WhatsApp number, mail I D टाका, ऑनलाईन पेमेंट पूर्ण करा, लगेच शेड्यूल तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती येऊन जाईल. काहीही शंका असल्यास स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा किंवा मला तुम्ही कॉल करू शकता. सूचना पूर्ण झाली, आपण आता पुढे जाऊया. आणि जी आजची variety आहे फुले ऊस पंधरा डबल झिरो सहा, ज्याला आपण पंधरा हजार सहा असं म्हणतो, तर या व्हरायटीची थोडक्यामध्ये सुरुवातीला ओळख करून घेऊया. तर मित्रांनो, फुले ऊस पंधरा डबल झिरो सहा हे जे वाण आहे ते जास्त ऊस आणि जास्त साखर उत्पादन देणारं वाण आहे. मध्यम पक्वता गटातील हे वाण आहे आणि एक नवीन वाण आहे. या वाणाची क्षार व चोपण जमिनीमध्ये उगवण क्षमता किंवा उत्पादन क्षमता अतिशय चांगली आपल्याला पाहायला मिळालेली आहे. थोडंसं जाड वाण आहे, उंच वाढणारं वाण आहे, न लोळणारं वाण आहे, पाचट सहज काढता येणारं वाण आहे, पाचटावर बिलकुल कूस नसलेलं हे वाण आहे आणि कानी रोगामध्ये चांगल्या प्रकारचं प्रतिकारक असलेलं हे वाण आहे. महाराष्ट्रातील पाडेगाव ऊस संशोधन केंद्राने हे वाण विकसित केलेलं आहे आणि दोन हजार बारा पासून वेगवेगळ्या ठिकाणी याच्या वेगवेगळ्या केंद्र, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरती चाचणी देखील करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या वाणाची थोडीशी पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर फुले ऊस पंधरा हजार सहा हे जे वाण आहे ते फुले शून्य दोनशे पासष्ट आणि को चौऱ्याण्णव झिरो बारा या दोन वाणाच्या संकरामधून बनवलेलं आहे. म्हणजे तुम्हाला फुले ऊस पंधरा डबल झिरो सहा मध्ये दोनशे पासष्ट आणि चौऱ्याण्णव झिरो बाराचे बरेच गुण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत.
एम एस दहा हजार एक, फुले ऊस पंधरा झिरो बारा आणि फुले ऊस तेरा डबल झिरो सात नंतर पाडेगाव ऊस संशोधन केंद्रामध्ये तयार झालेला हा चौथा वाण आहे. या वाणाला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे पंधराव्या बावन्नाव्या सॉरी बावन्नाव्या संयुक्त कृषी संशोधन व विकास समितीच्या बैठकीमध्ये सुरू पूर्व हंगामी आणि अडसाली हंगामासाठी लागवडीची शिफारस करण्यात आलेली आहे, म्हणजे प्रसारित करण्यात आलेला आहे. तुम्ही फुले ऊस पंधरा डबल झिरो सहा जे वाण आहे ते सुरू, पूर्व हंगामी आणि आडसाली या तिन्ही हंगामामध्ये अगदी सहजपणे त्या ठिकाणी लागवडीसाठी वापरू शकता. तर मित्रांनो, पुढे जाऊन आपण पंधरा हजार सहा या वाणाची काही वैशिष्ट्ये जर पाहिली तर बघा, को शहाऐंशी झिरो बत्तीस या प्रचलित वाणापेक्षा तुम्हाला अधिक ऊस आणि अधिक साखर उत्पादन त्या ठिकाणी फुले पंधरा हजार सहा मध्ये पाहायला मिळतं. खोडव्यासाठी उत्तम वाण आहे. खोडव्यात सरासरी उत्पादन तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं मिळतं. ऊस सरळ जातो, जाड आहे, उंच वाढणारा ऊस आहे, न लोळणारा ऊस आहे, त्यामुळे तोडणी यंत्राच्या साहाय्याने तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने याची तोडणी करू शकता. त्याच्यानंतर पाने गर्द हिरवे असतात, देठावरती कूस नसल्यामुळे चाऱ्यासाठी तुम्हाला एक उत्तम पर्याय त्या ठिकाणी ठरू शकतो. दंड गोलाकार आणि रंग गर्द जांभळा या ठिकाणी पाहायला मिळतो. तुरा उशिरा येतो व कमी प्रमाणात आपल्याला आलेला पाहायला मिळतो, म्हणजे एक चांगला बेनिफिट तुम्हाला पाहायला मिळतो. ज्या ठिकाणी लेट तोडणी होते किंवा कारखान्याकडून ऊस तुट तुटून गेला जात नाही त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच पंधरा हजार सहाचा त्या ठिकाणी खूप फायदा होणार आहे. तुरा उशिरा येतो व कमी प्रमाणात येतो हे अतिशय चांगली गोष्ट आहे मित्रांनो. ज्या ठिकाणी ऊस लेट तुटला जातो किंवा काही कारणास्तव कारखान्याकडून देखील ऊस लेट तुटला जातो त्या ठिकाणी खूप चांगला पर्याय आहे पंधरा हजार सहा. पाण्याचा ताण सहन करणारं वाण आहे. कमी पाणी असणाऱ्या भागातील तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन फुले ऊस पंधरा हजार सहा त्या ठिकाणी देऊ शकतं. क्षार व चोपण जमिनीमध्ये चांगली उत्पा उगवण क्षमता तुम्हाला पंधरा हजार सहाची त्या ठिकाणी पाहायला मिळते. कानी, पिवळे पान, लाल कूज आणि मर यासारख्या रोगांना प्रतिकार आणि मध्यम प्रतिकारक हे वाण आहे, म्हणजे चांगल्या प्रकारचा प्रतिकार देखील करतं आणि काही कंडिशनमध्ये जर वातावरण चांगलं नसेल तर त्या ठिकाणी मध्यम प्रतिकार तुम्हाला दिसू शकतो. खोडकीड, कांडीकीड यांचा प्रादुर्भाव देखील आपल्याला अतिशय कमी पाहायला मिळतो फुले ऊस पंधरा हजार सहा मध्ये. ही झाली वैशिष्ट्ये. याच्यानंतर मित्रांनो आपण सुरुवातीला उत्पादन पाहूया, नंतर निष्कर्षावरती येऊया. उत्पादन संबंधित जर मुद्दे आपण पाहिले फुले ऊस पंधरा हजार सहाचे तर दोन हजार अठरा आणि दोन हजार वीस मध्ये ज्या काही तीस वेगवेगळ्या चाचण्या झाल्या होत्या त्याच्यामध्ये फुले ऊस पंधरा हजार सहाचं जे उत्पादन आहे, सरासरी ऊसाचं आणि साखरेचं उत्पादन हे को शहाऐंशी झिरो बत्तीस पेक्षा अधिक पाहायला मिळाले होतं. सुरू हंगामामध्ये सरासरी ऊस उत्पादन आपल्याला एकशे पस्तीस टन प्रति हेक्टर इतकं पाहायला मिळालेलं आहे आणि साखरेचं उत्पादन अठरा पूर्णांक चौऱ्याण्णव टन प्रति हेक्टर इतकं पाहायला मिळालेलं आहे. पूर्व हंगामामध्ये सुरू उत्पादन आपल्याला सुरू पूर्व हंगामामध्ये ऊसाचं उत्पादन आपल्याला एकशे सत्तेचाळीस टन प्रति हेक्टर पाहायला मिळालेलं आहे आणि पूर्व हंगामामध्ये साखरेचं उत्पादन वीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव टन प्रति हेक्टर पाहायला मिळालेलं आहे. आडसालीमध्ये आपल्याला सर्वाधिक ऊस उत्पादन पाहायला मिळालेलं आहे, म्हणजे एकशे त्रेसष्ट पूर्णांक ब्याऐंशी टन प्रति हेक्टर उत्पादन आपल्याला फुले ऊस पंधरा हजार सहा मधून मिळालेलं आहे. आणि साखरेचं उत्पादन देखील चांगलं आहे, तेवीस पूर्णांक ब्याण्णव टन प्रति हेक्टर आपल्याला साखरेचं उत्पादन आडसालीमधून त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. खोडवा पिकात सुद्धा या, याचे चांगले रिझल्ट मिळतात. सरासरी उत्पादन तुम्हाला खोडव्यामधून एकशे चोवीस पूर्णांक पंधरा टन प्रति हेक्टर ऊसाचं उत्पादन मिळतं आणि साखरेचं उत्पादन खोडव्यामधून सतरा पूर्णांक सत्तावन्न टन प्रति हेक्टर इतकं मिळतं. सांगितलेले सर्व आकडे हेक्टरमध्ये आहेत, एकरमध्ये नाही. शेतकऱ्यांचे हितच गफलत होते की हा सव्वाशे टन दीडशे टन मिळतंय, हेक्टरचं प्रमाण आहे. प्रत्येक व्हरायटीची विद्यापीठाकडून जी काही शिफारस असते किंवा रिझल्ट जे असतात, ज्या चाचण्या असतात त्या उत्पादन क्षमतेनुसार असतात. प्रत्येक व्हरायटीच्या मित्रांनो प्रत्येक व्हरायटीची उत्पादन क्षमता आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की ज्या वेळेस एखाद्या विद्यापीठाने ती व्हरायटी तयार केली, त्याच्या वेगवेगळ्या टेस्ट घेतल्या, त्याच्यामधून त्यांना किती उत्पादन मिळालं आणि मग त्याच्या निगडीत आपल्याला आपलं उत्पादनाचं ध्येय ठरवणं गरजेचं आहे. विनाकारण डायरेक्ट शंभर सव्वाशे दीडशे टनाच्या हाईप तुम्ही तयार करू नका. आपली जमीन माती परीक्षणाच्या रिपोर्टनुसार समजून घ्या, आपलं हवामान समजून घ्या आणि आपल्या हवामानामध्ये जे आपण variety घेणार आहोत त्या व्हरायटीची माहिती समजून घ्या आणि मग तुम्ही टार्गेट ठेवा की हा बाबा ह्या व्हरायटीमधून मला इतकं टन प्रति एकर इतकं उत्पादन त्या ठिकाणी घ्यायचं आहे. variety अतिशय चांगली आहे. निष्कर्ष जर पाहायचा म्हणला या व्हरायटीचा तर फुले ऊस पंधरा हजार सहा हे वाण हे अधिक ऊस उत्पादन देणारं वाण आहे. शेतकरी आणि साखर उत्पादक या दोघांना फायदेशीर असं हे वाण आहे. विविध प्रकारच्या जमिनीत विविध हंगामात तुम्ही याची लागवड करू शकता. अधिक साखरेचा उतारा तुम्हाला मिळतो, कीड रोगांना कमी बळी पडतं, पाण्याचा ताण सहन हे करू शकतं आणि उत्पादन तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी चांगलं मिळतं. चला तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये फुले ऊस पंधरा हजार सहा या वाणाबद्दल सविस्तरमध्ये माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवरती कशाबद्दल पाहायचा आहे, ऊसाबद्दल पाहायचा आहे ते देखील सांगा किंवा इतर कोणत्या पिकाबद्दल पाहायचं असेल तर ते देखील सुचवा. आणि ऊस पिकाचा शेड्यूल नक्की खरेदी करा आणि काही अडचण असल्यास ज्या शेतकऱ्याने ऊस शेड्यूल खरेदी केलेला आहे त्या शेतकऱ्यांना ऊस तुटेपर्यंत मी त्या ठिकाणी ऑनलाईन माहिती देणार आहे. धन्यवाद.